श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपल्या बाथरूममधील जी चिलटं असतात ती कोणत्या प्रकारे आपण गायब करू शकतो, घालवू शकतो याबद्दलचे सोपे आपण काही उपाय पाहणार आहोत की जे करून आपण ही चिलटं पूर्णपणे आपल्या घरातून म्हणा बाथरूममधून हे घालवू शकतो. बघा, ज्यावेळी जास्त पाण्याचा वापर होतो, ज्या ज्या ठिकाणी आपण जास्त पाण्याचा वापर करतो त्या त्या ठिकाणी ही चिलटं घोंगावताना आपल्याला दिसून येत असतात. घरात देखील एखादं फळ वगैरे आपण ठेवलं तर त्याला देखील चिलटं ही खूप प्रमाणात लागतात. तर ही चिलटं आपण कोणत्या प्रकारे घरातून बाहेर काढू शकतो, घालवू शकतो याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याच्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल, व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल, व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला, माहिती जर तुम्हाला आवडली तर नक्कीच आपलं चॅनल सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉनला देखील प्रेस करा की ज्यामुळे असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचले जातील, त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही कधीही कोणताही महत्त्वपूर्ण व्हिडिओ कधीच मिस करणार नाहीत. तर बाथरूम ही आपल्या घरातली एक महत्त्वाची जागा असते, कारण त्या ठिकाणीच आपल्या घरातले बहुतांश लोक, प्रत्येक व्यक्ती आपल्या घरातील 3 ते 4 वेळा ही जातच असते, जसं की आंघोळ करण्यासाठी, हातपाय धुण्यासाठी. यासोबतच ज्या महिला असतात त्या कपडे, भांडी अशी स्वच्छतेची जी बहुतांश कामे आहेत त्या बाथरूममध्येच करत असतात. तर काय होतं की वारंवार आपण ज्यावेळी पाण्याचा वापर करतो त्या ठिकाणी स्वच्छता करण्यासाठी, म्हणजे जसं की कपडे धुतली किंवा भांडी घासली, आंघोळ केली आणि जर आपण बाथरूम साफ नाही केलं तर बऱ्याचदा काय होतं की आपली पाय घसरण्याची शक्यता ही दाट वाढत असते. याच्यासाठी आपल्याला बाथरूम हे रोजच्या रोज साफ करणं अतिशय म्हणजे अतिशय गरजेचं आहे. आपण जेवढं बाथरूम स्वच्छ ठेवतो तेवढा आपला राहू हा चांगला राहतो, हे शास्त्रांमध्ये लिखित आहे. ज्याचं बाथरूम खराब असतं, घाण असतं, त्याचा राहू, त्याच्या घरातील व्यक्तींचा राहू हा खराब असतो आणि ज्यांचा राहू खराब असतो त्यांना कोणत्याही कामामध्ये यश अजिबात भेटत नाही. खूप म्हणजे खूप स्ट्रगल त्यांना करावी लागते. यासाठीच आपल्याला आपलं बाथरूम हे सुशोभित आणि नीटनेटकं ठेवणं हे गरजेचं आहे. सुशोभित म्हणजे काय की कोणतीही म्हणजे आंघोळ आज झाली की 2-3 दिवस एकत्र कपडे तसेच साठून राहणे, तर ही एक चूक अजिबात आपल्याला बाथरूममध्ये करायची नाही. रोजची कपडे रोजच्या रोज धुण्याची देखील सवय लावून घ्यायची आहे. मात्र गुरुवारी सगळ्यात कमी कपडे धुवायचे आहेत. प्रयत्न करायचा आहे की गुरुवारच्या दिवशी ही सगळ्यात कमी कपडे निघतील, कारण गुरुवारी जास्त स्वच्छता घराची केली तर आपला गुरुग्रह हा खराब होण्याची शक्यता असते आणि गुरुग्रह खराब झाला की नवरा बायकोंमध्ये भांडणे, मुलं न ऐकणे, मुलांचे लग्न न होणे, संतती प्राप्तीसाठी उशीर लागणे ह्या अशा गोष्टी देखील उद्भवत असतात. त्याच्यासाठी आपल्याला ही काळजी घेणं गरजेचं आहे.
तर चिलटं घालवण्यासाठी प्रथम उपाय म्हटलं तर ॲपल सायडर व्हिनेगर जे असतं ते एका बाटलीमध्ये भरून ठेवायचं आहे आणि याचं जे टोपण आहे ते लावायचं नाही आणि त्याच्यामध्ये थोडासा लिक्विड सोडा देखील टाकायचा आहे. ॲपल सायडर जे व्हिनेगर आहे त्याच्या गोड आणि आंबूस वासाने चिलटं ही आकर्षित होतात आणि त्या बाटलीच्या आत जाण्याचा प्रयत्न करतात. जशी ती बाटलीच्या आत जातात तशीच ती मरण पावतात. तर हे जे आहे ते 1-2 दिवसांनी तुम्ही हे मिश्रण हे बदलू शकता. म्हणजे आज बाटली ठेवायची आहे, 2 दिवसानंतर तुम्ही ती बाटलीतलं जे मिश्रण आहे ते ओतून द्यायचं आहे आणि नंतर त्याच्यामध्ये तुम्ही दुसरं भरून ठेवू शकता. यामुळे चिलटं बऱ्याच प्रमाणात ही कमी येत असतात. याच्या पुढील उपाय म्हणजे ज्या ज्यावेळी आपण बाथरूममध्ये कपडे धुतो किंवा भांडी घासतो त्या त्यावेळी प्रयत्न करायचा आहे की आपण जी बाथरूमची जाळी आहे, ड्रेनेजची जी जाळी आहे ती स्वच्छच ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे वेळोवेळी. म्हणजे रोजच्या रोज सकाळ संध्याकाळ म्हटलात तरी देखील चांगलंच आहे बाथरूम साफ करणं, किंवा कमीत कमी एक वेळ तरी नक्कीच करावं. याने देखील चिलटांचं जे प्रमाण आहे ते कमी होतं. यासोबतच एक छोटीशी प्लॅस्टिकची बाटली घ्यायची आहे आणि ती कापायची आहे आणि त्याच्यामध्ये एखादं सडलेलं जे फळ आहे ते टाकायचं आहे. म्हणजे अतिशय जास्त पिकलेलं फळ असेल असा फळाचा एखादा तुकडा त्या बाटलीमध्ये टाकायचा आहे आणि नंतर याच्यामध्ये थोडंसं विनेगर देखील टाकायचं आहे आणि हे ओलसर बनवायचा तो तुकडा फळाचा. आणि त्या बाटलीचं टोपण अजिबात लावायचं नाही. त्या बाटलीच्या वरती कागदाचा एक शंकू बनवून ठेवायचा आहे, उलटा लटकवायचा आहे की ज्यामुळे त्या जे शंकू आहेत त्या शंकूतून चिलटं ही आत जाणार आणि बाटलीत आत गेल्यानंतर तिथेच मरण पावतात. तर यामुळे देखील आपले जे घरामध्ये चिलटं आहेत, बाथरूममधली जी चिलटं आहेत ते कमी होण्यासाठी मदत होते. यासोबतच आता एक असा उपाय सांगणार आहे की जो मी स्वतः सातत्याने करत असते. गाईचं एक छोटंसं शेणी घ्यायचे आहे, ज्याला आपण गोवरी म्हणतो, ते घ्यायचं आहे आणि ते गॅसवरती प्रज्वलित करायचं आहे. गाईचं शेणकूट, ज्याला आपण शेणकूट, शेणी, गोवरी असं म्हणतो, तर ते प्रज्वलित करायचं आहे. थोडंसं असं पेट त्याने घेतला आणि थोडासा पेट घेतला की गॅस बंद करायचा आहे. नंतर त्याच्यातून थोडासा धूर यायला सुरुवात होईल आणि नंतर हा जो हे जे शेणकूट आहे किंवा गोवरी जी काही तुम्ही घेतली असेल, तुमच्या भागानुसार जे काही म्हणत असाल ते जे तुम्ही घेतलं असेल ते तुम्हाला एका डिशमध्ये बाथरूममध्ये ठेवायचं आहे. याच्या धुराने मी खरंच सांगते 2 ते 3 सेकंदामध्येच आपले जे चिलटं आहेत ते गायबच होतात घरातून, म्हणजे बाहेरच निघून जातात, घरात काही थांबत नाहीत. आणि रोजच्या रोज तर जर तुम्हाला हा उपाय जमला तर बाथरूममध्ये काय करायचं आहे, एक शेणकूट प्रज्वलित करून ठेवायचा आहे, त्याचा धूर झाला पाहिजे बाथरूममध्ये.
आणि संपूर्ण घरभर धूप फिरवायचा आहे की ज्यामुळे जरी बाथरूममधून चिलटं बाहेर आली, म्हणजे जर तुमच्या किचनमध्ये आली किंवा असं काही असेल की बाथरूममध्ये मधली जी चिलटं आहेत ती तुमच्या घरातच्या इतर भिंतीवरती बसतील आणि नंतर पुन्हा जाऊन बाथरूममध्ये बसतील, तर हा प्रकार होऊ नये याच्यासाठी काय करायचं आहे, ज्या ज्यावेळी आपण शेणकूट प्रज्वलित करून बाथरूममध्ये ठेवू त्या त्यावेळी आपल्याला एक किंवा दोन धूपकांड्या लावायच्या आहेत आणि संपूर्ण घरभर धूप हा फिरवायचा आहे, धूर धुपाचा. या धुरामुळे संपूर्ण चिलटं घरातून बाहेर निघून जातात आणि हळूहळू म्हणजे हा जो उपाय आहे हा जर उपाय तुम्ही कंटिन्यू फक्त 8 दिवस केलात ना तरी तुमच्या घरात एकही चिलट अजिबात राहणार नाही, एकही चिलट तुम्हाला दिसणार नाही या उपायामुळे. कारण हा उपाय मी स्वतः सातत्याने करते, प्रॅक्टिकल मी हा करून पाहिलेला आहे आणि गावाकडे असल्यामुळे हे सर्व साहित्य हे साहजिकच आपल्याला भेटत असतं. जे शहरामध्ये असतील त्यांनी कुठेही जिथे पूजा साहित्याचं दुकान असतं तिथे तुम्हाला शेणकूट हे भेटून जाईल. गाईचं नाही भेटलं, आमच्याकडे गाईचं नाही म्हैशीचं आहे, काय करू, तर तुम्ही ते देखील प्रज्वलित करू शकता, असं काही नाही. मात्र जर गाईचं शेणकूट आपण प्रज्वलित केलं तर याच्यामुळे काय होतं, घरातील निगेटिव्हिटी, बाथरूममधली जी निगेटिव्हिटी आहे ती देखील बाहेर पळूनही जात असते. अतिशय हलकं वाटतं ज्यावेळी हा धूर संपूर्ण जातो निघून घरातून, त्यावेळी म्हणजे पूर्णपणे अतिशय प्रसन्न आणि खूप छान वाटतं. एक वेळ नक्की करून पहा आणि आलेला अनुभव नक्कीच माझ्याशी शेअर करा. झालेली माहिती, झालेली सेवा ही स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करून आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.